तमाम शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो आज एक सप्टेंबर रविवार. तर मित्रांनो आज आपण आलो टिंगू शेठ यांच्याकडे. तर आज त्यांनी बैलपोळ्यानिमित्त एकच नंबर बैलजोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्हाला परवा यावं लागेल कारण उद्या बैलपोळा आहे मित्रांनो. तर या जोडीची ऑफर काय लावलेली आपण?
यांचे एक पस्तीस सांगायचे.
सांगायला एक लाख पस्तीस हजार रुपये ऑफर आहे आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हो. एक वीसला देऊन देऊ.
एक लाख वीस पर्यंत.
हो.
कितीपर्यंत मागितली गेली?
मागून राहिले त्यांना पंच्याण्णवला नव्वदला.
पंच्याण्णव किंवा नव्वदला मागितली गेली.
हो.
कुठली खरेदी?
लासलगावची. हो.
लासलगावची खरेदी. आज तुम्ही सहा सात आहेत.
सहा सात आहे. हो.
किती जोडे आणलेले आहेत आपण आज?
आपला पैसे सोळा बैल आहे. हो.
सोळा बैल आणलेले आहेत. तर मित्रांनो एकदम आकर्षक जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. बैलपोळ्या निमित्त ऑफर पण ठेवलेली. पाच हजार रुपये डिस्काउंटची ऑफर आहे.
हो.
पण अं, परवा यायचं मित्रांनो मंगळवारी बाजार आहे. जर कोणाला शेतकऱ्यांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात.
दोन बैल फिरी देऊन देऊ.
दोन बैल फ्री आहे. किती जोड्या घेतल्या तर?
हो एक जोडी एक जोडीवर.
एक जोडीवर शंभर टक्का.
हा देऊन देऊ. हा देऊन देऊ पोयाचा.
मित्रांनो बैलपोळ्या निमित्त ऑफर ठेवलेली पण ती फक्त आज चोवीस घंटेची ऑफर आहे फक्त. जर कोणी आलं तर तुम्हाला जोडी निमित्त एक जोडी भेटणार आहे फ्रीमध्ये.
हो.
शंभर टक्का देणार आहेत. जोडी पाहू शकता तुम्ही. जोडी एकदम जबरदस्त आहे.
दोघी भाऊ आहे डायरेक्ट.
भाऊभाऊ आहे आकर्षक जोडी आहेत. आणि मित्रांनो चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा.
पकडले पकडला. हो.
जय जवान जय किसान. पैदू शेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आज आपण बैलपोळ्यानिमित्त जी ऑफर सांगितली ती ऑफर शंभर टक्का होणार आहेत.
हो.
बैल आणि जर मंगळवारी कोणी सबस्क्रायबर आलो तर आपल्याला पाच रुपये डिस्काउंट देणार आहेत आपण.
मग होणार आहे ना. हो. डिस्काउंट देणार आहे.
आज आपण किती जोड्या आणलेल्या आहेत विक्रीसाठी?
सोळा बैल आपल्या पाहिजे हो.
सोळा बैल आणलेले आहेत. आणि कुठली खरेदी?
ए, बेलाची बाकी आणि अर्धी चाळीसगावची.
बरोबर.
हो.
तर अ, आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
उधार होतो दोन तीन हजारवर.
बरोबर.
हो. नाही बैल चाला बदलावून देतो.
तर बरोबर. तर मित्रांनो आज त्यांनी कमीत कमी पाच सहा बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. आणि उद्या बैलपोळा आहे.
हो.
बैलपोळ्या निमित्त त्यांनी डीजे वगैरे लावलं या ठिकाणी नवीन सजावट वगैरे करणार आहेत. तर तुम्हाला मंगळवारी तो व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर सिंगल आहे का?
सिंगल आहे.
तर याची ऑफर काय मग?
एकसष्ट हजार रुपये देईल.
एकसठ हजार रुपये आहेत.
हो पंचावन्न हजारला देऊन देऊ.
पंचावन्न पर्यंत द्यायचं आहे.
हो.
कितीपर्यंत मागितला गेला या?
मागून आले त्याला पस्तीस हजारला.
पस्तीस पर्यंत मागितला गेला मित्रांनो.
हो.
दाताला कसा या?
साधा ते. हो.
दाताला फक्त सहा दात आहेत. कामाला चालू आहे संपूर्ण.
सर्व गॅरंटी गाडा वगैरेची चुकून देऊ.
फुल गॅरंटी एकदम.
बकासूर येतो.
बकासूर आहे मित्रांनो सेम कॉपी बकासूरची पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा.
दाताला सहा दात आहेत गॅरंटीचा बैल आहे.
हे दोघी सहा सात आहे.
हे दोघी सहा सहा दात आहेत.
हो.
काय ऑफर आहे?
एक पस्तीस सांगायची.
एक लाख पस्तीस सांगायची.
हो एक दहाला देऊन देऊ.
एक लाख दहा पर्यंत होणार आहेत.
हो.
दाताला दोघी.
सहा सात आहे दोघी.
दाताला सहा सहा दात आहेत.
एक पाचला देऊन देऊ.
एक पाच पर्यंत होणार आहेत.
हो पोयानंतर.
पोळ्यानिमित्त पोळ्यानिमित्त मित्रांनो मंगळवारचा बाजार आहे आणि आता मंगळवारी बाजार चांगले भरणार आहेत मित्रांनो कारण आता पोळ्यानंतर बाजार चांगलेच भरतात.
हो. हो.
ऊसतोडीचे बैल पण येतात.
हो.
दाताला हे सहा सहा आहेत.
सहा सात आहे दोघी.
गॅरंटीचे बैल आहेत.
हो.
हे सिंगल या.
हे सिंगल आहे.
काय ऑफर आहे?
सहा आहे ते.
सहा.
पंचेचाळीस सांगायचे.
बरोबर.
हो एक्केचाळीसला देऊन देऊ.
आणि द्यायला? एकेचाळीसला द्यायचं आहे पंचेचाळीस सांगायचे आहेत.
हो.
दाताला दोन तीन हजार रुपये अजून कमी होतील.
अजून करून घेऊ दोन तीन हजार कमी. कर दा ते.
कर जाते फुल गॅरंटीचा बैल एकदम.
हो. सर्व गॅरंटीचं आहे. टायराला झोपून द्यायचं.
टायराला पण चालणारा बैल आहे मित्रांनो.
हो.
गॅरंटीचे बैल आलेले आहेत. आज बैल पड्यानिमित्त आणलेले आहेत त्यांनी.
हे चार दहा सहा दहा ते.
चार दात सहा दात आहेत.
हो.
काय ऑफर यांची?
त्यांची एक चाळीस सांगायचे.
सांगायला एक लाख चाळीस आणि द्यायला मग?
हो. एक वीसला करून घेऊ.
एक लाख वीस पर्यंत होतील.
हो.
दाताला कसे येते दोघी?
चार दहा सहा दहा ते.
चार दात सहा दात आहेत.
हो.
दाखव बरं दात वगैरे. एक नंबर बैलजोडी विक्रीसाठी आणलेले मित्रांनो. आणि आज बैलपोळ्यानिमित्त ऑफर पण आहेत. मंगळवारी ऑफर देणार आहेत ते. कारण आता उद्याचा बैलपोळा आहे.
बरोबर. गॅरंटी महिनची दोघांची.
सर्व गॅरंटी गाडा वखराची झुपून देऊ.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
मार्के पैशाचे पण मालक.
सर्व मालक.
या जोडीचे?
हे साधात करतात हे.
सहा दात करतात आहेत.
हो.
काय ऑफर यांची?
एक वीस सांगायचे त्यांचे.
एक लाख वीस सांगायची आणि द्यायला?
हो. एक दहाला देऊन देऊ.
एक लाख दहापर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो.
दाताला का?
करदात साधा करदात हे.
दाताला. सहा दात करदात.
हो.
गॅरंटी
सर्व गॅरंटी गाडा वखराची झुपून घ्यायची.
फुल गॅरंटी एकदम.
हो गरीब.
मार्के पैशाचे पण मालक.
हो.
बरोबर. तर मित्रांनो आज त्यांनी चार बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि आपण चॅनलच्या माध्यमातून किमती वगैरे पण सांगितले आहेत.
हे दोन आहे.
हे दोन आहेत काय?
हो.
काय ऑफर यांची?
यांचे पंच्याहत्तर सांगायचे.
सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला?
हो. बहात्तरला सोडून देऊ.
बहात्तर पर्यंत फायनल द्यायला.
हो.
गॅरंटी मग यांची.
चॅनल आले तर दोन तीन हजार कमी करून देऊ अजून पोयानंतर.
अजून दोन तीन हजार रुपये कमी होणार आहेत. गॅरंटी काय यांची दोघांची?
हो सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
फुल गॅरंटी एकदम.
हो सर्व मालक.
मार्के पैशाचे मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत. कामाची गॅरंटी असेल जोड्या ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात.
तिकडे साबैले आपले. हो.
तर शेतकरी मित्रांनो बाकीचे बैल या ठिकाणी पण बांधलेले आहेत. त्या ठिकाणी पण बांधलेले आहेत. संपूर्ण खरेदी बेले बाजार चाळीसगाव बाजाराची. तर फैजू शेड या जोडीची किंमत काय आहे आपल्याकडे?
यांचे पंच्याऐंशी सांगायचे.
सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याहत्तरला देऊन देऊ.
पंच्याहत्तर पर्यंत द्यायची आहेत.
हो. दोघी करणार ते.
दोघी करदात आहेत. काय गॅरंटी मग यांची?
सर्व गॅरंटी गाडा वगैरे टायराची चुकून घ्यायची.
फुल गॅरंटी एकदम.
हो भर खाली दोघं.
बरं खांदी मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्क्या पैशाचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले पाच हजार रुपये डिस्काउंट
डिस्काउंट करायचे.
बरोबर.
हे म्हैसूर आहे दोघं.
हे दोघी म्हैसूर आहे का?
हो सहा सात आठ आहे पंच्याऐंशी सांगायचे त्यांचे.
सहा सहा दात आहेत. काय ऑफर यांची? सांगायला पंच्याऐंशी.
हो एक्क्याऐंशी ला सोडून देऊ.
एक्क्याऐंशी पर्यंत द्यायचे आहेत.
हो दोन तीन हजार अजून कमी करून देऊ चॅनल पोयानंतर.
अजून दोन तीन हजार रुपये कमी होतील. म्हैसूर आहेत काय?
हो म्हैसूर आहे म्हैसूर दोघं.
म्हैसूर आहेत? म्हैसूर आहे. ये वाले.
हे दोघं सहा सात आठ आहे.
दोघे सहा सहा दात आहेत.
हो त्यांचे पंच्याण्णव सांगायचे.
काय ऑफर आहे? सांगायला पंच्याण्णव.
हो पंच्याऐंशीचे.
आणि द्यायला? पंच्याऐंशी पर्यंत होतील.
अजून दोन तीन हजार कमी करून देऊ.
अजून दोन तीन हजार रुपये कमी होतील.
हो सहा सात आठ आहे चारी बैल.
दाताला आहे. सहा सहा दात चारी बैल सहा सहा दात आहेत.
हो.
संपूर्ण कामाच्या जोड्या आलेले आहेत आणि टायराला पण चालू आहे अशा जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो.
हे दोघी टायराचे कामाचे गावरान.
ते समोर टायराचे आहेत. काय त्यांची ऑफर काय समोरच्यांची?
त्यांचे पंच्याहत्तर सांगून दिले फायनल.
फायनल पंच्याहत्तर.
हो अजून दोन तीन हजार कमी करून देऊ.
अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहे.
हो.
पंच्याहत्तर सांगायचे आहेत. कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
दोघे पायामध्ये संपूर्ण साबूत आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. बरोबर. एकच नंबर जोडे आहेत आणि टायराला पण चालू हे म्हैसूर आहेत.
हे दोघी म्हैसूर आहे. हो.
बरोबर. आणि हे पण हे पण आपले का समोर?
हे नाही नाही ते आपले नाही.
नाही नाही आपले नाही कधी. तर शेतकरी मित्रांनो आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांच्या किमती पण सांगितल्या आहेत. आणि मित्रांनो जी ऑफर आहे ती मंगळवारी होणार आहे कारण पाच हजार रुपये डिस्काउंटने त्यांनी सांगितले आपल्याला.
डिस्काउंट देणार आहे पाच हजार.
बरोबर. आणि मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत. संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते बाकीची चाळीसगावची पण असते. प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे मध्ये. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण या कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव नंबर सांगा.
आपला फैजू शेठ तिऱ्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
बरोबर. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा खरेदी करताना.
टिंगू शेठ फैजू शेठ.
जोड्या मस्त मित्रांनो कामाची गॅरंटी असलेल्या. तुम्ही संपर्क साधा. प्रॉपर दावा नसते धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला. कोणी पण आलं प्रॉपर आहे असं नाही की बाजार मंगळवारचा असून आपल्याला बैल जोड्या भेटणार नाही. तुम्ही मध्ये पण या त्यांना कॉल करा त्यांचा नंबर असतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकतात. पाहू शकता या ठिकाणी शेडमध्ये पूर्ण बैलजोड्या बांधलेल्या आहेत.